मित्रांनो, आज आहे मकर संक्रांती आणि मकर संक्रांतीच्या सर्वांनाच हार्दिक शुभेच्छा. आज मकर संक्रांतीनिमित्तच आपल्याला एक डांगराचे डांगर वडे बनवण्यात येत आहे. तर ते तुम्ही पहा. तुम्ही खालीच असेल घरगुती, पण आम्ही पण आता हे घरगुती बनवणार आहेत. ते कसे करायचे, त्यासाठी लागणारं साहित्य. चला मग सुरू करूया डांगराचे वड्याची रेसिपी. सर्वात पहिले डांगराला कापून घ्यायचे. कापल्यानंतर त्याला डांगराचे छोटे छोटे तुकडे करायचे.
चला मग आता.
आणि मग त्याला किसून घ्यायचे. पूर्ण किसून झालेले आहेत. आता चालू आहे, आपण त्याला शिजवण्यासाठी घेऊन जाऊया. तर मित्रांनो, गॅसवर आपण कढई ठेवायची आणि त्यामध्ये पहिले किसलेले डांगर टाकायचे. थोडं त्यांना शिजून घ्यायचे. चवीनुसार आपण गूळ टाकूया. हे बघा, पुन्हा त्याला हलवून घेऊया. हे बघा, थोडेसे तांदळाचे पीठ टाकायचे आपल्या हिशोबानुसार, कमीत कमी टाकायचे. त्याला पुन्हा मिश्रण करून बघायचे, आपलं थोडंसं लागलं तर पुन्हा त्याच्यामध्ये थोडंसं तांदळाचे पीठ टाकायचे. जसं आपण चपाती बनवाय पीठ मिळवतोय तशा पद्धतीने झाले पाहिजेत.
पुन्हा त्यांना पूर्ण मिश्रण तयार करून घ्यायचे. हे बघा, मिश्रण पूर्ण तयार झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करून याला थोडं नॉर्मल होऊन द्यायचं, म्हणजे थंड होऊन द्यायचे. त्यात थोडेसे इलायचीचे तुकडे करून टाकायचे.
गरम
मिश्रण थंड झाल्याची खात्री करून आपण त्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. थोडे गोड तेल,
तेल
तर थोडे तेलाचे मिश्रण घ्यायचे, त्याच्यामध्ये हाताला लावून तेल त्याच्यात मिक्स करायचे.
हाताला लागत नाही.
तेल हाताला लावल्यामुळे हाताला ते लागणार नाही. नंतर असं हँड ग्लोव्ज म्हणून आपण कॅरी बॅगचा पण वापर करू शकतो. आपल्या हिशोबानुसार आपण त्याला छोटे मोठे साईज घेऊ शकता. हे बघा, आपल्याला पाहिजे तितके मोठे या छोटे आपण करू शकतो त्याची साईज. इकडे गॅसवर तवा पण ठेवायचा
तीळ.
आणि ते झाल्यानंतर त्याच्यावर आपण थोडे तीळ टाकायचे, सफेद तीळ. तव्यावर थोडं तेल टाकायचे आणि तो बनवलेला डांगराचा वडा त्या तव्यावर टाकायचा. मित्रांनो, डांगराचे वडे पूर्ण तयार झालेले आहेत आणि आपण त्याची थोडीशी खूपच असं छान प्रकारे डांगर वडे झालेले आहेत आणि संक्रांतीमध्ये इकडे केले जातात. चला तुम्ही पण बनवून याचा खाऊन बघा, खूपच छान होतात. तुम्हाला मी थोडक्यात त्याची टेस्ट पण करून दाखवतो. खूपच छान झालेले मित्रांनो. चला मग भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय बाय.